आणि सर्वांशी प्रेम एकत्रित करणारे, सर्वांचे प्रेमाने मन जिंकणारे, आपल्या गावातल्या लोकांचं कसं चांगलं होईल, आपल्या गावातल्या लोकांचं कशी इच्छा पूर्ण होईल, या गावातलं हे अधिष्ठान किती चांगलं मोठं होईल, याच्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न. आहा, महादेवाचे पक्के उपासक, सर्व महादेव माझ्या गावातल्या लोकांचं सर्व चांगलं झालं पाहिजे असे विचार करणारे महाराज शिवलोकाला प्राप्त झालेले आमचे विजयरावजी पवित्रकार. सर्वात पहिली या मंदिराची धुरा घेऊन या आनंदेश्वरावर या आनंदेश्वराला किती चांगलं ठेवता येईल आणि या लासूरच्या सर्व गावात गावातल्या लोकांना कसं प्रसन्न करता येईल ह्याचा प्रयत्न निरंतर चालू राहिला महाराज. आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे सर्व आमचे सर्व वारकरी है ना, आम्ही जेवढी टाळकरी, वाळकरी, मारकरी, मृदंगवादक, गायनाचार्य, जेवढी हरिभक्त पारायण आमचे सर्वांचे, आता ते मामा झाले असे आमचे शिवाजी मामा शिंदे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करायचे महाराज. वा. आणि या मंदिराची पावित्र्यता राखण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले, पण महादेवाला ते अत्यंत प्रिय झाले आणि महादेवाने लगेच महाराज आहा त्यांचे सपुत्र आमचे आमचे तर तसे जावाई लागतात नाही, पण मोहन दादा पवित्रकार त्याच बुद्धीनं काम करत आहेत महाराज, त्याच बुद्धीनं. आणि इतकी इतकी शरणागती, मी व्यासपीठावरून बोलत आहे महाराज, मी बढाई म्हणून करणार नाही, माझा स्वभाव आहे मी बढाई नहीं करना, क्योंकि व्यासपीठ है, व्यासपीठ की गरिमा पूरी रखता हूं मैं. फिर मुझे चाहे तुम बुलाओ या ना बुलाओ उसकी कोई कीमत नहीं, पर जो सत्य है उसको तो मैं ठोस ठोस के कहता हूं, फिर निडर होकर कहता हूं.
इतकी शरणागती आहा, पहले अध्यक्ष में मैंने देखी है. पहला अध्यक्ष, मैंने बहुत जगह कथा की है, मी खूप जागी कथा केल्या, पण मला महाराज असा अध्यक्ष पहिल्यांदा पाहायला मिळाला, तो म्हणजे आमचे मोहन दादा पवित्रकार. या मंदिरासाठी मला किती चांगलं करता येईल, या गावातल्या लोकांसाठी मला किती चांगलं करता येईल, याच्यासाठी नित्य धडपड आणि स्वभाव एवढा एवढा प्रिय, मानो जैसे कमल का पुष्प हो. आहा, क्या बात है. अनुभवी आमचे उपाध्यक्ष, आमचे मामा यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण हे बॉडी, हे संस्था काम करत आहे. आहा, एवढंच नव्हे तर आनंदी अंतःकरणाने ही संपूर्ण कथा त्या हे क्षेत्र तीर्थक्षेत्र म्हणून एक रूप करण्यात आलं आणि इथं लाखो भाविक आज दर्शन करत आहेत महाराज. त्या भक्तांची कशी सोय होईल, त्यांना सुलभ कसं दर्शन होईल का? कारण की त्यांच्या पुढे एवढं मोठं संकट येऊन पडलंय बॉडी पुढे, की त्यांना या मंदिराची जी जे ठेवण आहे या ठेवणेला थोडंसंही परिवर्तित करता येत नाही. त्यांचे हात पाय तिथं बांधलेले आहेत. जो दरवाजा आहे त्या दरवाजामधूनच भक्त जातील आणि त्याच दरवाजामधून भक्त वापस येतील. ही मर्यादा त्यांना पाडावं लागेल. का? कारण की या मंदिरावरती केंद्र सुद्धा कॅमेरा लावून बसलेला आहे. केंद्र, राज्य सरकार नाही, केंद्र सरकार सुद्धा या मंदिरावरती डोळे वटारून बसलेला आहे. कारण की ही एक भारताची धरोहर आहे. या धरोहराला आम्हाला चिरकाल पर्यंत तसं ठेवले ठेवायचंय. ज्या मंदिराचा जेवढा दरवाजा आहे तेवढ्याच दरवाजातून भक्त जातील, महादेव आनंदेश्वराचं दर्शन करतील आणि त्याच दरवाजातून परत येतील. त्याच्यासाठी या भक्तांना अजून काय सुविधा देता येतील, अनेक प्रकारचे प्रयत्न हे संपूर्ण बॉडी करत आहे. महाराज, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आम्ही पाहतो, आम्ही जेव्हा मी चिंतन करतो, अध्यक्ष असा असावा महाराज की महाराज लोकांना अरे कुठं वाढायला कमी पडतात तो स्वतः घेतात, तो स्वतः घेतात, कोणत्याही प्रकारचा अहंकार न ठेवता.
अध्यक्ष पद को स्वीकार करते हुए इतना सहज बनना सिवाय महादेव की कृपा के बिना नहीं हो सकता, जो आपको प्राप्त हुआ है। हाँ? आमचे उपाध्यक्ष एवढे एवढे सहज महाराज, एवढे सहज की बस महाराज लोकांचं पूर्ण राखण कसं करता येईल, काय करता येईल आणि यांच्यासोबत यांच्यासोबत हरिभजन कसं चोरता येईल, या दोघांनाही ते वाटतंय की आमच्याकडून हरिभजनही झालं पाहिजे. हं? किती तळमळ आहे. तुम भी धन्य, तुम्हारा परिवार भी धन्य और आने वाली सारी पीढ़ी भी धन्य और आने वाले सारे जितने भी पितृ हैं वो पितृ भी धन्य है महाराज. खरंच अशा अध्यक्ष आणि अशा बॉडीसाठी, उपाध्यक्षांसाठी मनापासून खरंच मी या व्यासपीठावरनं टाळी वाजवतो महाराज. अनेक प्रकार, एवढी एवढी सतर्कता, एवढी सतर्कता, दोघांमध्ये एवढं सामंजस्य आहे, कम्युनिकेशन आहे. हा हा, क्या बात है. मैं भगवान शिव से, आनंदेश्वर भगवान से नित्य प्रार्थना करूं कि ऐसे अध्यक्ष उपाध्यक्ष सहित संपूर्ण बॉडी, संस्थान की जितनी भी बॉडी है, उस बॉडी को उनकी मति निरंतर आपकी सेवा करते रहे और आपका भजन करते रहे और आप उनको अनेक अनेक प्रकार के मार्गदर्शन करते रहे प्रभु, और उनके हाथों से सत्कर्म होता रहे और एक दिन।